नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेतच असाल अशी आशा करते. मी nutan chougule आणि हे आहे आपलं ऑस्ट्रेलियातील Marathi youtube channel. आजपर्यंत आपण ऑस्ट्रेलियाबद्दल बरेच video पाहिले, तिथला निसर्ग पाहिला, पण आज काहीतरी नवीन आहे. तर आजच्या व्हिडिओचं विशेष असं आहे की आम्ही ज्या एरियात राहतो त्या कॉलनीमध्ये तर तिथे रस्ता बनवायचं काम सुरू आहे. तर मग म्हणजे गल्लीतला रस्ता <laughs> कसा बनतो ऑस्ट्रेलियामध्ये ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तुम्ही माझ्या मागच्या बाजूला बघू शकता, तिकडे काम सुरू आहे आणि रस्ता तसा छोटा आहे, 500 ते 600 मीटरचा आहे. तर तो बनवण्याची जी पूर्वतयारी आहे किंवा त्याची प्रोसेस आहे, कुठल्या कुठल्या मशिनरीज वापरतात हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आजचा video शेवटपर्यंत नक्की पहा. हा रस्ता जर आज बनवत जरी असतील तर याची जी तयारी आहे ती जवळपास 8 दिवसापासून आधी होते. असं का? तर तुम्ही माझ्या मागच्या बाजूला बोर्ड बघू शकता. हा बोर्ड मी मागचे 8 दिवस झालं बघते. तर हे कशासाठी? तर आम्ही म्हणजे आमच्या एरियात जे लोक राहतात किंवा आम्ही जे रेसिडेंट रहिवासी आहोत त्यांना ही पूर्वसूचना आहे की ह्या 2 दिवशी ह्या रस्त्याचं काम सुरू आहे, रस्ता बंद आहे. तर तुमचं काही अर्जंट असेल, तुमचे ऑफिस वर्क्स असतील तर तुम्ही अल्टरनेट रोड शोधावा, त्याच्यासाठीचं हे नोटिफिकेशन आहे. तर म्हणजे आमच्यासारखे लोक, आता फॉर एक्झाम्पल मी ऑफिसला जाते तर आमच्यासारखे लोक मग त्या दिवशी प्लॅन करतात, ओके मला दुसऱ्या रूटनी जायचं आहे. तर एकंदरीत अशी तयारी करतात रस्ता बनवण्याच्या आधीपासून. तर 2-3 दिवसापूर्वी एका आठवड्यापूर्वी समजलं की ह्या रस्त्याचं काम सुरू होणार आहे. तेव्हा आम्हाला वाटलं की अरे रस्ता तर गुळगुळीत आहे आणि काय काम आहे, तर रस्त्याचं वय झालं. म्हणजे मला खूप हसायला आलं की रस्त्यालाही वय असतं. तर ह्यांनी नक्की केलं काय? तर खालच्या बाजूला जो जुना रस्ता आहे, समोर जो आहे तो जुना रस्ता आहे, तर त्याच्याच बाजूचा हा जो रस्ता आहे तो त्याने जवळपास 3-1 इंच खोदला आणि खालचा जो जुना रस्ता आहे तो तसाच ठेवला आणि त्याच्यावरती आज डांबराचं काम सुरू आहे. तर जुना रस्ता जो आहे तो ड्रेनेजची जी म्हणजे ड्रेनेजचा जो एरिया आहे तिथंपर्यंत त्याच्या तेवढा साईजपर्यंत तो खोदला आहे आणि माझ्या मागची जी मोठी मोठी मशिनरी आहे ते आता रस्त्याचं काम करतायत. हा जो मोठा समोर ट्रक दिसतोय तर ह्याच्यामध्ये खडी आणि डांबर दोन्ही मिक्स आहे. तर असे हे ट्रक आणतात आणि ह्याच्यामध्ये जो एक मोठा बेड असतो, गरम असतो, तो गरम असण्याचं कारण ह्याच्यासाठी आहे की जे डांबर मिक्स केलंय ते वितळलेल्या अवस्थेतच राहावं. तर हे असे फेराफेराने ट्रक घेऊन येतात. तर समोरच्या मोठ्या ट्रकमधून डांबर आणि खडी मिक्स जी आहे ती इकडे मागच्या असं म्हणू शकतो की ट्रॅक्टर सारख्या एका <laughs> वाहनामध्ये येते आणि ते अगदी असं रस्त्यावरती प्लेन सरफेसमध्ये असे पसरत चाललेले आहेत. आणि मागे जे वर्कर आहेत ते जे एक्स्ट्रा बाहेर आलेलं आहे ते अगदी असं कोरून कोरून त्याला आतमध्ये ढकलत आहेत. म्हणजे हे इतकं परफेक्टपणे करतात ना, असं वाटतंय बघून परफेक्शन शब्दाला सुद्धा लाज वाटत असेल आज. आणि ते इतकं मन लावून करतात. आजपर्यंत मी रस्त्याची कामं पाहिलीत, कदाचित आपल्याकडे पण असे मोठे मोठे मशिनरी किंवा ट्रक असतील, मी नाही म्हणत नाही, पण गल्लीत बनवताना किंवा कॉलनीत बनवताना इतके मोठे मशिनरी, इतकं परफेक्शन मी हे पहिल्यांदाच बघते.
हे जे दादा आहेत, हे जे आता जे खडी टाकली त्याच्यानंतर ते डांबर आहे ते गरम होऊन वितळावं त्याच्यासाठी ते काय म्हणतात गॅस सारखं काहीतरी त्यांच्याकडे इन्स्ट्रुमेंट आहे, त्याच्याने ते गरम करतायत. आणि मागच्या बाजूने लगेच रोलर येत आहे आणि तो रोलर त्याच्यावरून फिरवून जे आजूबाजूची खडी ज्यांनी ती काढली होती परफेक्ट होण्यासाठी ती व्यवस्थित दाबली जाते. आणि ते बघताना मला इतकं भारी वाटतं की म्हणजे असं खडबडीत दिसतं, असा रोलर जातो तर एकदम असं प्लेन होतं, असं वाटतं की अरे म्हणजे किती ते किती परफेक्शन. बघून मला खूप भारी वाटते. ते चालवणाऱ्याला किती मस्त वाटत असेल काय माहिती. तर त्याच्याच बरोबर ज्या एरियामध्ये लोक राहतात त्यांची पण इथे काळजी घेतलेली आहे. म्हणजे कशी घेतली आहे, जे समोर लेडी दिसते त्याच्या हातात जे स्टॉप सिम्बल आहे, जर सपोज मला रस्ता क्रॉस करून पलीकडे जायचं असेल किंवा माझं काही अर्जंट काम असेल, बाजूला फुटपाथ आहे तो वापरूच शकतो, पण सपोज कधी काय होईल सांगता येत नाही आणि जर जायचं असेल तर ती जे सिम्बॉल आहे त्याच्याप्रमाणे येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना थांबवते किंवा त्यांचे जे काम करणारी लोक आहेत त्यांना थांबवते आणि आपल्याला इकडून तिकडे पलीकडे जाण्यासाठी मदत करते. म्हणजे सगळ्या गोष्टीचा इथून प्रत्येक असं प्रॉपर विचार केलेला असतो. असं वाटतं की कॉन्ट्रॅक्ट साईन करताना किती <laughs> कष्ट घ्यावे लागत असतील, किती गोष्टी नमूद कराव्या लागत असतील त्या इंजिनियरला. खरंच हॅट्स ऑफ. मी ह्याच्या आधी रोलर पाहिलेत पण ते असे फिरणारे सॉफ्टवाले रोलर पाहिलेत, पण हा जो रोलर आहे मी थोडं ऑब्झर्व केला तर आम्ही इथे उभे आहोत पण इतकं ते व्हायब्रेट होते, पूर्ण खालची जागा अशी हादरते. तर मी हे पहिल्यांदाच बघते असे म्हणजे व्हायब्रेट होणार. ओमकार, तू पाहिलंस का आधी? आता जो तो रस्त्याचा पॅच करत होते तो संपून ही जी मशीन आहे ही बाहेर आली आहे रस्त्यावरती. तर समोर तुम्हाला ते काका दिसतील स्लो वालं साईन घेऊन उभं राहिलेले आहेत. तर मशीन खूप मोठी आहे, येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना त्रास होऊ नये किंवा काही दुखापत होऊ नये त्याच्यासाठी ते सांगतायत की इथून पुढे स्लो जा थोडं. तर हे जे आता खडी आणि डांबर मिक्स केलेलं जे मिश्रण आहे ते शिल्लक राहिले आता रस्ता पॅच करून. तर ही जी मशीन आहे समोरची ती मशीन आता ते घेऊन जाईल आणि ज्या ट्रकमधून घेऊन आणलं त्या ट्रकमध्ये परत नेऊन ते टाकून देईल. म्हणजे काय म्हणतात ते, काहीही वाया जात नाही. जेवणाच्याच बाबतीत नाही, खाऊन माजू नका, <laughs> ह्या बाबतीत पण आहे, उगाच वाया नका घालू. हा जो समोर ट्रक दिसतोय तर ह्याच्यामध्ये जे तुम्हाला मी मगाशी दाखवली ती लेडी पाटी घेऊन उभारलेली स्टॉप स्लो वाले, तर तशा पाट्या किंवा जे लावलेले कोन आहेत ते घेऊन येण्या जाण्यासाठी किंवा ते कॅरी करण्यासाठीचा हा ट्रक आहे. तर आता कन्स्ट्रक्शनचं काम झालेलं आहे आणि त्याचे ट्रक वगैरे साईडला आलेले आहेत मशिनरीज, तर ते प्रॉपर असे त्याला क्लीन करतात. तर क्लीन का करतात की जे डांबर वगैरे चिटकून राहिलेलं ते तसंच राहू नये, त्याच्यापासून मशिनरी खराब होऊ नये. तर छोट्या प्रॉपर गोष्टी, अशा छोट्या छोट्या गोष्टींची प्रॉपर काळजी घेतली आहे. आणि आजच्या आधी video मध्ये सांगायचं झालं तर ओमकारला प्रचंड मशिनरीज किंवा हे जे मोठे मोठे ट्रक हे खूप आवडतात. तर तुमच्यापैकी जर असतील ज्यांना अशा गोष्टी आवडत असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.
जेव्हा आम्ही 2 दिवसांनी ह्या रस्त्यावरती आलो तेव्हा पाहिलं नवा कोरा पण काळा हा रस्ता तयार झाला होता. आणि जेव्हा आम्ही 8 दिवसांनी ह्या रस्त्यावरती आलो तेव्हा पाहिलं तर पांढऱ्या पार्किंगच्या पट्ट्या तसेच गतिरोधकाच्या पट्ट्या मारून हा रस्ता आमच्या सेवेसाठी तयार होता. आता आपण म्हणू शकतो हा रस्ता 100% पूर्ण झाला आहे.
तर आजचा हा गल्लीतला रस्ता बनवण्याचा video किंवा कॉलनीतला रस्ता बनवण्याचा video तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. नेहमीप्रमाणे video पाहिल्याबद्दल मंडळ आभारी आहे. लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye and take care.